नागपूर म्हटलं की संत्र्याची नगरी आठवते, पण अजून एक गोष्ट आहे जी नागपूरला जगभरात वेगळी ओळख देते, ती म्हणजे मारबत. पिवळी आणि काळी मारबत, यातला इतिहास, यामागची परंपरा, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Foodie Parindeyवर. आपण माहिती करायला आलोय पिवळ्या मारबतीबद्दल. पहिले तुमच्या नावापासून सुरुवात करा, मग आपण पुढे पुढे माहिती घेऊया.
माझं नाव आहे जयवंत मनीरामजी तकीतकर. या संस्थेचा मी व्यवस्थापक बी आहे आणि एक सल्लागार बी आहे आणि मार्गदर्शक बी आहे.
अच्छा. अच्छा.
कारण की या संस्थेला मी जितकं पाहिलं लहानपणापासून, तेव्हापासून मी हे कार्य करीत आहे आणि माझी ही तिसरी पिढी आहे.
हां. अच्छा.
माझ्या आजोबापासून सुरुवात झाली आणि वडिलांनी केली, वडिलांनंतर आता मी सांभाळत आहो आणि याच्यानंतर माझे मुलं बाळं सांभाळत, पूर्ण समाज सांभाळत.
अच्छा. बरोबर. छान छान.
या संस्थेचं असं आहे, ही संस्था आहे समाजाची
बरोबर.
आणि समाजाची असताना त्या काळामध्ये एक अंधश्रद्धा होती.
हं.
अंधश्रद्धा म्हणजे कसं की आपल्या इथं कोणती बिमारी आली, हा श्रावण महिना राहायचा पाण्याचा आणि त्याच्यामध्ये वातावरण जे राहत होतं श्रावण महिन्यामध्ये पाण्यामुळे वातावरण दूषित होत होतं आणि बिमाऱ्या येत होत्या, काही प्रकारच्या त्यावेळेस बिमाऱ्या.
हं. हं. बरोबर. हं. हं.
आणि लोकांची अशी भावना होती की आपण हे पोळा आला आणि मारबत आली की हे सगळी रोगराई घेऊन जागे मारबत, ही प्रथा होती.
हं. हं. बरोबर.
इळा पिळा घेऊन जागे मारबत, खासी खोकला, हे आमचे स्लोगन होते पूर्वीच्या काळापासून.
घेऊन जा गे मग. बरोबर. अच्छा. बरोबर. हां. बरोबर.
आणि ते त्या काळामध्ये मातीची मारबत बनवून एक प्रथा होती. मेंढे ठेवायचे, मेंढ्या ते झाड येते पत्तीचे, ते दारावर ठेवायचे आणि पोळ्याच्या पाडव्याला ते पूर्ण घर साफ करून ते गावाच्या बाहेर नेऊन फेकून द्यायचे.
हो, हो. बरोबर. हो. झाडाचं फेकायचं.
म्हणजे त्याच्यामुळं जे या श्रावण महिन्यामध्ये होणारे दूषित वातावरण जे आहे, किडे जंतू जितकेही प्रकारचे, ते सगळे निघून जायची ही प्रथा होती.
बरोबर. ते निघून जातील. प्रथा होती. तर आपली याची सुरुवात केव्हापासून झाली?
त्याची सुरुवात त्याच्यापासूनच झाली, कारण की त्यावेळेस काय होतं, पोळ्याच्या पाडव्याला छोटी मारबत बनवायचे.
बरोबर.
आज बी प्रथा आहे, पुष्कळ लोक मातीची छोटी घडी मांडतात एका दिवसाकरता आणि पाडव्याला नेऊन ती विसर्जित करतात.
अच्छा. अच्छा.
तर त्याच्याहूनच ती मारबत तयार झाली.
बरोबर.
ती मग एक मोठी मारबत बनवण्यात आली, 7-8 फुटाची मारबत याने मातीची, आणि ती का झालं, ते मातीची मारबत बनवल्यानंतर एक बटांजी खोपडे म्हणून आमच्या इथं होते, त्यावेळेस होते, म्हणजे ते चकलत त्या हिशोबाने त्यांनी बनवली बनवली ते फिरवली आणि नेऊन विसर्जित केली.
हं. बरोबर. हां. अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
तर ते एक इतका आनंद आला त्या काळामध्ये, कारण की त्यावेळेस असा काळ होता की तुम्हाला साधन नव्हतं.
बरोबर. बरोबर.
आज TV आहे, सगळं साधन आपल्याकडे मनोरंजनाचे आहे, त्यावेळेस साधन नव्हतं.
आहे.
तर आणि ब्रिटिशचं राज्य होतं, तुम्हाला चार लोकांना जमण्याचा अधिकार नव्हता, म्हणजे तुम्हाला परमिशनच नव्हती.
बरोबर. बरोबर. हो.
तर त्या काळी काय झालं, 1885 मध्ये जसं लोकमान्य टिळकांनी गणपती मांडला, त्याच वेळेस या मारबतीची स्थापना झाली की सगळा समाज एक येऊन या देशाकरता स्वातंत्र्याच्या लढ्याकरता सहयोग करतील, म्हणून याचा दृष्टिकोन तो बी एक होता आणि इळा पेळा घेऊन जाते म्हणून हा बी एक दृष्टिकोन होता.
बरोबर. अच्छा. बरोबर. हां. घेऊन जातात. हा पण एक गोष्ट.
त्या माध्यमातून ही मारबत तयार झाली,
तेव्हापासून पिवळी मारबत आपल्या विदर्भात खूप फेमस आहे.
विदर्भात फेमस झाली. त्यावेळेस मग काय झालं, मातीची मारबत बनवल्यानंतर मग आले आमच्या मुलातील माझे आजोबा होते जे सदाशिवराव वस्ताद तकीतकर, ते म्हणजे वस्ताद होते, त्यांचा चांगला दबदबा होता.
हं. हो. अच्छा.
तर त्यांनी मग विचार केला की याला आपण मोठं रूप दिलं, स्वरूप दिलं तर अजून एक उत्सव तयार होईल आणि एक चांगला कार्यक्रम तयार होईल.
हां. हं. अच्छा.
तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी शेंडेला पकडलं, जे मूर्तिकार होते.
बरं. अच्छा.
ते मूर्तिकार म्हणजे होते ते त्या काळामध्ये अब्बू मियाच्या ताबूत वाबूत नक्षी काम करायचे, बास कमच्या याच्यामुळं.
अच्छा. हां, हां.
तर ते ताबूत बनवायचे, तर त्याला त्यांनी शेंडेला पकडलं माझ्या आजोबा, आणि ते पकडून ती मारबत तयार केली.
अच्छा. त्या दोघांनी मिळून या मारबतीची सुरुवात केली.
तर सुरुवात केली.
तर पहिले की पिवळी मारबत कशी किती उंच राहायची आधी आणि आता कसं आहे?
मारबती त्या काळामध्ये जेव्हा तार नव्हते आणि इलेक्ट्रिक नव्हती आपल्या इथं, ते स्वतंत्र व्हायचा होता, तर ओपन होतो भूमी.
हं. हं.
त्यावेळेस काय झालं की त्यांनी मारबत 30 फुटाची, ती 35 फुटाची मारबत बनायची.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये कसं झालं की जे बसण्याची बैठक असती ही, ती बैठक 3 बनवायचे आणि त्याच्यामध्ये नक्षी काम व्हायचे.
हां. अच्छा.
ती कला त्यावेळेस होती.
हां.
त्या आज बी ताबूतगीन बनते त्याच्यामध्ये आहे ज्या पद्धती ते 3 खटोले बनायचे, म्हणजे 9 फूट 10 फूट उंच त्यांची बैठक असायची आणि त्याच्यावरती मारबत असायची, म्हणजे ती 30-35 फूट उंच असायची आणि ती असून त्याला एक सुंदर रूप द्यायचे
बैठकच असायची. अच्छा. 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 तर तेव्हापासून.
आणि ते एवढी मोठी मारबत बनवून ते काढायचे. तर आता 18-20 फुटाची मारबत, 18 फुटाची मारबत मोठी होती.
18 फुटाची असते, कारण की आता रस्त्यानी आपली ही मिरवणूक निघते आणि रस्त्यानी निघताना तिथे वायर असतात, इलेक्ट्रिक केबल्स असतात, त्यामुळे याची हाईट आपल्याला कमी करावी लागली.
केबल असतं.
आणि मारबतीबद्दल मला असं सांगा की आपली ही बनवायची प्रक्रिया केव्हापासून सुरू होते?
याची प्रक्रिया आमची कमीत कमी 2-3 महिन्यापासून याची सुरुवात होते उन्हाळ्यामध्ये.
अच्छा.
त्याचं कारण एक असते की पाणी येते बरसातीमध्ये तर चेहरा सुकत नाही, म्हणून आम्ही याला चेहरा आणि हात पाय हे आम्ही उन्हाळ्यामध्येच तयार करतो आणि त्याच्यामुळे ते लवकर सुकतात आणि त्याला मग ठेवतो.
बरोबर. हां. अच्छा.
मग कमच्यांचं काम आमचं मारबतीला 1-1.5 महिना 2 महिने राहते, तेव्हापासून आम्ही बास तिला ढाचा उभा करण्याकरता प्रयत्न करतो.
हां. प्रयत्न करतो. असं आहे.
म्हणजे बाया येऊ लागल्या, तिची पूजा करायला लागल्या.
बरं.
101 वर्षी पूर्ण 101 पूर्ण झालं त्या वर्षी, आणि तेव्हापासून आज ही महिमा आहे का लाखो लोक तिची आज देवीच्या स्वरूपात तिला वट्या भरतात, नारळ चढवतात, कुणी इच्छा पूर्ण जे मागतात, कुणी मन्नत मागितले, कोणाला मुलं नाही होत, कोणी बिमार आहे किंवा कोणतीही घटना असली, कोणी पूजा दे लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये तिला 8 दिवस आता सुरुवात झालेली आहे.
अच्छा. वर्ष झाले तेव्हा. स्वरूपात ओटी भरायला. हां. हां. अच्छा. हो. अच्छा.
आता कोणी रोज तिला हार
हार फुलं चढवतात.
चढवतात आणि तिची मनोकामना ते पूर्ण करते.
निघते. आपली याची मिरवणूक केव्हा निघणार? मोठ्या बैल पोळ्याला की लहान बैल पोळ्याला?
आणि कन्हैयापासून लोक येणं चालू होऊन जाते.
अच्छा. हां.
कन्हैयाच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे उद्यापासून लोक चालू होऊन आता कंटिन्यू पोळ्यापर्यंत, मोठ्या पोळ्यापर्यंत.
बरं. हां.
आणि छोट्या पोळ्याला जो असते, लहान मुलांचा जो पोळा असतो बैलांचा, त्या दिवशी तिची मिरवणूक निघल्या जाते. आणि मिरवणूक निघते आमची सकाळी 9 वाजता.
निघते. हां. ती हं.
आणि त्याचा रूट जो आहे, रूट आणतात पिवळी मारबत चौक, आज तिच्या नावाने तो चौक बनलेला आहे.
बरं. हो.
त्याच्यानंतर तिथून निघते पाचपावली पुलिया, त्याच्यानंतर गोलीबार चौक, मस्कासात, मस्कासातमधून नेहरू पुतळा, नेहरू पुतळ्याहून ती जाते मारवाडी चौक, मारवाडी चौकातून जुना मोटर स्टँड, तिथून शहीद चौक, शहीद चौकून गांधी गेट,
अच्छा. ओके. हां. अच्छा. अच्छा. गांधी चौक, गांधी पुतळा चौक.
हा गांधी चौक, गांधी चौकातून महाल कोतवाली, गांधी गेट, गांधी गेटहून पुन्हा मग श्यामटाकी, गोलीबार चौक आणि गोलीबार चौकातून पुन्हा बुधवारी येते जागनाथ बुधवारी, आणि बुधवारीतून मग ते जागे स्थानावर पिवळी मारबत चौकात येते.
हां. हां. अच्छा. हां. अच्छा.
आणि मग तिथून ते तांडापेठले जाते आणि तिथं तिथं दहनभूमी आहे, त्या भूमीवर आम्ही विसर्जित करतो त्याच दिवशी.
अच्छा. त्याच दिवशी होतं हे?
त्याच दिवशी.
त्याच दिवशी होतं. तर ज्यांना मिरवणुकीत पार्टिसिपेट करायचं आहे किंवा खरंच येऊन बघायचं आहे, ते लहान पोळ्याच्या दिवशी येऊन ही मिरवणूक बघू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. पिवळ्या मारबतीसोबतच आपण काळी मारबत पण बघतो आणि मिरवणुकीत काही बडगे पण असतात.
हा,
तर काळी मारबत बद्दल काही सांगाल? आणि असं पण ऐकण्यात आलंय की पिवळी मारबत आणि काळी मारबत यांचं मिरवणुकीत निघताना मध्ये कुठे मिलन पण होत असतं, याबद्दल आपण काही सांगणार?
त्याचं कारण कसं आहे की सर्वात पहिले नागपूरमध्ये पिवळी मारबतच सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच हा कार्यक्रम चालू आहे.
बरं.
त्याच्या अगोदर कोणती मारबत नव्हती, फक्त सिंगल पिवळी मारबत होती.
हां.
त्याच्यानंतर काही लोकांनी बकाबाईच्या नावावर भोसलेकालीन जे आहे त्यांनी ती बकाबाई म्हणून ती काळी मारबत तयार केली आणि ती तयार केली ते तेलेरू पुतळ्यावरती.
हां. अच्छा. ओके.
तर कसा आज आमचा रूट आहे तो, त्या रूटवर ते पडतात, तर ते मग सामने येऊन उभे राहतात, तर ते मारबतीचं आम्ही मिलन करतो.
बरोबर. हां.
तर त्याच्याबद्दल लोकांना इतका आनंद वाटते आणि उत्साह आणि इतकी पब्लिक असते का लाखो लोक तिथे जमतात.
अच्छा. अच्छा.
आणि ती प्रथा पडली तेव्हापासून ते तसंच चालू आहे आणि आज बी चालू आहे आणि पुढेही चालू राहील.
हां. सुरू झाली आहे.
परंपरा ही इथून झाली आणि या परंपरेला आज आम्हाला 141 वर्ष झाले आणि आम्ही 150 वर्षामध्ये पदार्पण करण्याची तयारी आहे आणि हा उत्सव अजून 200, 250, 300 वर्ष चालला पाहिजे.
हां. अच्छा. बरं.
त्याकरता सर्व नागरिकांचा आम्हाला एक प्रेम, सहयोग आणि सहकार्य मिळते.
बरोबर.
त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम करतो आणि सगळ्यांच्या आनंदाचा.
छान. तर काका, तुम्हाला काय एक मेसेज द्यावासा वाटेल आपले जे सगळे व्ह्युअर्स आता हा व्हिडिओ पाहत आहे?
आता मेसेज म्हणजे एकच आहे की माझी अशी इच्छा आहे का ही आज मारबत जो उत्सव आहे तो भारतामध्ये कुठंच नाही.
बरोबर.
तरी मी सर्व नागरिकांना हे विनंती करीन की हा उत्सव फक्त नागपूरमध्ये आहे आणि नागपूरमधून बी मला असं वाटते की आज विदर्भात जो होत आहे ते पूर्ण देशात ते माहीत झालं पाहिजे, त्याचा प्रसार झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्याकरता मी चॅनलला एकच म्हणेन की या कार्यक्रमाला एक आनंदाची बाब म्हणून आणि हा प्रेमाचा संदेश आहे, आनंदाचा संदेश आहे.
बरोबर.
आणि त्या दिवशी आपण जी कला आहे ही बी कला आहे, त्या कलेमधूनच ही सुरुवात झाली आहे.
बरोबर.
ही कला आज कुठे बनत नाही, फक्त नागपूरमध्ये याची कला आहे आणि त्या कलेला अजून प्रसार झाला पाहिजे.
बरोबर. हो.
त्याकरता मी सगळ्या नागरिकांचं आणि पूर्ण भारताच्या लोकांचं, नागरिकांचं अभिनंदन करतो. या पोळ्याच्या वेळेस मारबतीला नागपूरमध्ये या आणि या उत्सवाचा एक आनंद घ्या, हीच इच्छा आहे.
बरोबर. Thank you, thank you काका, इतकी सुंदर माहिती दिल्याबद्दल. Thank you.